Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मानवत तालुक्यातील उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना असलेलं पुरातन श्री तपेश्वर महादेवाचे मंदिर आहे. दरवर्षी आमली बारस निमित्त मोठी यात्रा भरते. यावर्षी 21 एप्रिल 2024 रोजी यात्रा उत्सव होता. ज्यांचा नवस पूर्ण झाला आहे असे भाविक या दिवशी गाड्या ओढतात. गाड्या ओढणारे वारू हे गावातील श्री विठ्ठल रखुमाई व मारुतीचे दर्शन घेऊन श्री तपेश्वर मंदिराकडे येऊन दर्शन घेऊन गाड्या ओढतात. यावर्षी प्रथमच फुलांची सजावट केल्यामुळे मंदिर खूप सुंदर दिसत होते. तसेच उजळ आंबा येथे शिवभक्त महादू राजाराम अप्पा साखरे यांची कावड दरवर्षी पायी या ठिकाणी येते. हरिभक्त परायण मुंजाभाऊ महाराज लोहरेकर यांचं काल्याचं कीर्तन झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रेत अनेक प्रकारचे दुकाने आले होते. पुण्यातील वाघोली येथील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर शाळेतील शिपायाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुण्यातील लोणीकंद पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलाच्या आईने या संदर्भात पोलिसात तक्रार दिली आहे. अत्याचाराबाबत कोणाला काही न सांगण्याची धमकी आरोपीने दिली होती. त्यामुळे पीडित मुलगा घाबरला होता. आरोपीच्या या कृत्याला घाबरून पीडित मुलगा पळून गेला. थोड्या वेळाने आरोपी पुन्हा वर्गात येऊन तुला इथेच फिल्म दाखवते असे बोलून त्यांनी मोबाईलमध्ये एक अश्लील वेबसाईट दाखवली आणि ती कोणाला सांगू नको अशी धमकी दिली. पुण्यातील लोणीकंद पोलीस ठाण्यात या संपूर्ण प्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात राज्यातील 11 मतदारसंघाच्या लढतीचे चित्र सोमवारी स्पष्ट झाले असून एकूण 258 उमेदवार रिंगणात आहेत. सांगली मतदारसंघात विशाल पाटील यांनी उमेदवारी कायम ठेवली असून ते अपक्ष लढणार असल्याचा महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. सोलापूर मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्याने महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. सांगलीतील महाविकास आघाडीने उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील यांना तर भाजपने खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. ही जागा आपल्याकडे द्या आणि विशाल पाटील यांना उमेदवारी द्या असा आग्रह काँग्रेसच्या जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेत्यांनी धरला होता, पण तो मान्य झाला नाही म्हणून पाटील यांनी अपक्ष अर्ज भरला. आज शेवटच्या दिवशी त्यांनी माघार घेतली नाही. सोलापूर शिंदे सातपुते यांच्यात थेट लढत होणार आहे. सातत्याने येत असलेल्या अवकाळीच्या ढगांनी एप्रिल महिन्याचे चटके आणि उष्णता रोखूनच धरली आहे. सोमवारी सकाळपासून नागपूरसह विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात अवकाळी ढगांचे सावट पसरले होते. थांबून थांबून सरी बरसल्या, त्यामुळे दिवसांचा पारा अक्षरशः 7 ते 13 अंशापर्यंत खाली कोसळला व गारवा पसरला. हवामान विभागाने विदर्भासह महाराष्ट्रातील बहुतेक भागात 19 ते 24 एप्रिलपर्यंत ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाचा अंदाज वर्तविला होता. पहिला दिवस वगळता इतर दिवशी रात्रीच्या सुमारास किरकोळ पावसाने हजेरी लावली. सोमवारी चौथ्या दिवशी ढग अधिक सक्रिय झाले. नागपुरात 3 मिलीमीटर, तर गोंदियात 10 मिलीमीटर पाऊस नोंदविला गेला. इतर जिल्ह्यातही ढगाळ वातावरण होते. गोंदियातील रिंग रोड स्थित हनुमान नगर येथील रहिवासी गोलू उर्फ रोहित हरिप्रसाद तिवारी यांची सोमवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास गोळी झाडून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेत रेती व्यावसायिकात दहशत निर्माण झाली असून अवंती चौकातील सहयोग रुग्णालयासमोर तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान शहरातील सहयोग हॉस्पिटल समोर तणावपूर्ण वातावरण असल्याने पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला आहे. प्राप्त माहितीनुसार गोलू तिवारी हे सोमवारी रात्री दुचाकीने तिरोडा येथून गोंदियाकडे येत होते. दरम्यान त्यांच्या पाठीमागे एका दुचाकीवरून 2 जणांनी त्यांचा पाठलाग करून गोळीबार केला. दरम्यान गोलू तिवारी यांनी जीव वाचवण्यासाठी आपल्या दुचाकीचा वेग वाढवला. दरम्यान कुडवा चौकापासून काही अंतरावर असलेल्या एका बार समोर त्यांची दुचाकी स्लिप झाली. आधीच त्यांना गोळी लागली असल्याने दुचाकी स्लिप झाले, ते गंभीर जखमी झाले होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धुळ्यातील राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक अर्थात पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत बाबूराव पारसकर यांना 5,000ची लाच मागणी करून ती स्वीकारताना धुळे एसीबीने अटक केल्याने लाचखोरांच्या गोटात प्रचंड खळबळ उडाली आहे. हा सापळा काल यशस्वी करण्यात आला. बिनपगारी रजा करण्याची धमकी देऊन त्या मोबदल्यात 5,000 रुपयांची लाच घेताना धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या DYSPला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक अभिषेक पाटील व सहकाऱ्यांनी काल लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतला आहे. भिवंडी लोकसभेत गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू असताना कुठल्याच प्रकारची विकास कामे झाली नाही असे आरोप विरोधकांकडून केले जात आहे. यावर उत्तर देताना कपिल पाटील म्हणाले की मी माझ्या मतदार आणि माझ्या महायुतीच्या लोकांना उत्तर देण्यास बांधील आहे, मात्र विरोधकांसाठी नाही. विरोधकांकडे टीका करण्याशिवाय दुसरं काही उरलेलं नाही. ते जेवढी टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील. जनतेला माहिती मी 10 वर्षात काय काम केलं, त्यांना माहिती विकास कोण करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या टीका करणाऱ्या लोकांना मी गांभीर्याने घेत नाही. मोदींनाही विचारता 10 वर्षात काय करतात हा हसण्यासारखा प्रश्न आहे. आम्ही कसा प्रचार करतो हे आम्ही कसं रांगणार, अशी टीका देखील कपिल पाटील यांनी विरोधकांवर केली आहे. गोंदिया जिल्ह्यात काल काही भागांमध्ये ढगाळ वातावरण होते. दुपारी पावसाच्या सरी बरसणार की काय असे चिन्ह असतानाच ग्रामीण भागात अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. नागरिकांनाही उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळाला आहे. मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. याबाबत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी माहिती दिली आहे. मागच्या वेळी मतदान कमी झालेल्या ठिकाणी दवंडी रॅली काढणे आणि स्पर्धा आदी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. वोट इन्फॉर्मेशन स्लिप 100% वाटणार आहे. मीम्सच्या माध्यमातून, सायकल रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे.
केंद्रात काँग्रेस सत्तेत आल्यास लोकांची संपत्ती घेऊन मुस्लिमांमध्ये वाटून देईल असे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विधान असून पंतप्रधान मोदींनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विधानाचा हवाला देताना हे सांगितले. यावर नाना पटोलेंनी प्रत्युत्तर देत म्हणाले की मनमोहन सिंग हे गव्हर्नर होते, अर्थतज्ञ होते. आर्थिक परिस्थिती कशी बदलावी आणि नवीन पिढीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या व्यवस्था निर्माण केल्या त्याची तुलना नरेंद्र मोदींसोबत होऊ शकत नाही. नरेंद्र मोदी हे देशाची संपत्ती विकून देश चालवतात तर देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम केलं आहे. तर आपण जे अदानी आणि अंबानीसह मित्रांची घर भरलेले आहेत त्यांचा पैसा काढून जनतेत वाटू असे नाना पटोले यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.